नमस्कार मित्रांनो, मी Satu Patil, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आले जासईची तल्यान, भरपूर मोठी मोठी जितारी आणि मोठं मोठं मासं अशी भरपूर मच्छी पकडली आहे. अजून पण त्या मच्छी हाय, अजून भरपूर आहे. मोठी मोठी जितारी चार चार पाच पाच सहा सहा किलोची जितारी भेटतात. आणि इंग्लिश मासं मोठं मोठं अर्धा अर्धा किलोचं, पाऊण पाऊण किलोचं, असं म्हणजे मोठं मोठं मासं. तर आता आलो, सकाळचा टायमिंग आहे नऊ साडेनऊ वाजले आली आहे. कामावशी डायरेक्ट आलो आहे बघा, बॅग पण नाही सोबत, म्हणजे नाईटची आलो डायरेक्ट. भरपूर मच्छी आहे, उतरली आली, पेरा पेरावरला सुरुवात केली आहे. तुम्हाला दाखवते पेरा कसा वरता कसा नाही, काय मच्छी भेटेल काय नाही तुम्हाला दाखवते, व्हिडिओ बघत राहा. तो बघा पेरा असते असती वरीत ते साईडची ये साईडला आणतात, इथं आणतीन पेरा असते असती वरीत आणलाय तो बघा. चार जण आहेत, चार पाच जण आहेत पेरावरला, तुम्हाला दिसत असेल. हे बघा जासीचा भरपूर मोठा तला आहे बघा, एवढा मोठा तला आहे, हे सुकला आहे, भरपूर सुकला आहे. तर मोठी मोठी मच्छी भरपूर आहे. जास्तीत जास्त तुम्हाला मासं, कटलं, खवली अशी मच्छी बघायला भेटेल. जितारा भेटला तर भेटेल. ती साईडला पहिला पेरा वरलेला, दोन भेटली मोठी मोठी पाच पाच सहा सहा किलोची, आणि एक गेला. तर पेरा वरल्यावर पाग मारला करते सुरुवात. तर चला बघू काय भेटते काय नाही. काहीतरी परलाय बोलते मोठा तो बघा, बाबा बाबा पाक भरून आला रे खत्री. हे बघा मोठे मोठे मास. हे काय आहे लांब कटलं काय काय बोलतो याला?
ब्रिगेड
गिरगिट बघा,
सिल्वर बोलतात ना पैशाला,
सिल्वर कटला का त्यासमध्ये बघा मस्त एकदम डायरेक्ट उरवून दिला तो बघा, कारण की ते बारकं आहे, पुढच्या वर्षीला ठेवतात ते.
ते नाही ठेवायचं आपल्याला, पुढच्या वर्षी ठेवलं ते.
मोठं झालं घेते, दोन दोन तीन तीन किलो झालं घेतो ते. जित्तार आहे काय बघा मस्त एक अर्धा किलोचा पीस आहे. आणि मासा बघा, मासा कसला मोठा मासा, साईज बघा एकदम ब्रँडेड आहे. कचक्या खऊल बघा, खऊल लष्टी यो बघा दणक्या मासा. एकच पागान मस्त सात आठ टाप आली आहे. ही फक्त सुरुवात आहे, अजून भरपूर बघायला भेटेल. दोन पागे आहेत मस्त, चांगलाच कार्तिक काम आहे बघा जितारा. तो पण त्याचा पाक भरून आला तो बघा, पाक खाली नाही जाय, भरपूर माल आहे. मासाची साईज बघा, तुम्हाला बोललो ना मी, बाबा बाबा माखवला.
अख्खा मागतो ते कटला तर अख्खा मागतो ते.
यो बघा मासाची साईज बघा कसले कचकी. यो बघा, यो एक जितारा आला सिल्वर कटला, तीन आलं ना सिल्वर कटला.
हे बघ चांदी चांदी
खऊल बघ कसले यो बघा बारा मुंडी डायरेक्ट गुतली मुंडी त्याची.
मस्त पीस आहे, भरपूर माल. ते बघा सिल्वर कटला डायरेक्ट फेकून देतात, पुढच्या वर्षीला ठेवतात ते. कसला मोठा जितारा कचकी आहे तो बघा, बाबा बाबा दणके आहे तो बघ. जाला बघा, हा डायरेक्ट वरीत नेला, वरती गुतला गुतला वरती तो वरतीच आहे. कसला मोठा आहे बघा कचक्या, डायरेक्ट जालाला घशीत नेला. जेला काय हसेल असेल वरती वली नसेल. बाबा बाबा कसला होता कचक्या, डायरेक्ट जाला वरीत नेला डायरेक्ट. दिसला असेल तुम्हाला ना कसला लईच मोठा इतर होता, डायरेक्ट जाला हलवीत नेला डायरेक्ट. गेला वाटतं तो फारून किंवा असेल असला तर आपल्याला भेटेल बघायला. फायटर मासा कसला आहे, ओरिजिनल फायटर आहे. साईज म्हणजे तुम्हाला माहितीच आहे फायटर मासे कशी होते, कचकी सगळं लष्टे लष्टे दणके.
म्हणतात ते
मग
अर्धा किलो
बघा आता पाग मारतय, पाग मारल्यावर कसला माल येते तुम्हाला माहितीच आहे. जितारा जेल आहे, हसू शकते, गॅरंटी नाही. भरपूर मोठा होता, तुम्हाला दिसला असेल, जाला डायरेक्ट घशीत नेलेला. हे बघा कसला कचक्या फायटर. एकूस बघा फक्त एकूस आला, आता टापाशी चालूच आहेत, माखवतावर डेंजर. हे बघा आता पाग मारते परत परत मारला पाग, बाहेर पळाला असं वाटते वाघ. तो बघा काय आला कटला ना. हे बघा पाग खाली जाईने, प्रत्येक पागाने ना माल शंभर टक्के. हे बघा पागाव पाग मारलेलं, मी अशी बाव ठेवला आलोय. ते बघा बुऱ्या मारले डायरेक्ट, पारलाय पारलाय तो बघा, गवलाय ना गवला तो बघा कचक्या पीस. बाबा बा तो बघा डायरेक्ट घाम पुरलाय, मी बाव ठेवला तो बघ, तो बघ कसला पीस आला, लय मोठा पीस आहे तो बघा कसला कचक्या बाबा बाबा पीस आहे तो. नीट डरा बाबा, चांगला आहे रॉकेट, लईच मोठा पीस आहे. जाऊ जवळ आता तुम्हाला दाखवतो जवळशी. यो बघा बाबा बघा किती किलो असेल ह्यो?
दहा
आठ हम्म, दहा किलोचा आराम असेल.
दाखवत असेल आरामात.
कसला आहे बघा साईज बघा, एकदम ब्रँडेड आहे. तुम्हाला बोलेल ना मोठी मोठी जितारी बघायला भेटतीन. पहिलाच भेटला आपल्याला. बघा कसला बाबा फुगलेला कसला आहे तो, हातान बस नाही, चांगला आहे बांबू छाप. कसला आहे बघा तगडा, उचलं नाही बाईला. कसला आहे कचक्या,
बेकार साईज आहे रे.
खा खालायावर त्यांनी बेकार कसला फुगला बघा.
दहा किलोचे कच्ची मोठा आहे तो.
दहा किलोचा आराम असेल आराम. कसला आहे बघा लष्ट्या, बेकार आहे ना, भारी झाला बागान तो.
माझा करतो एक फोटो.
बघा कसला आहे दणक्या, समजत असेल तुम्हाला.
व्हिडिओ काढू का फोटो?
बघा कसला कचकी आहे, उचलं नाही उचलं.
ए भाऊजा, एक मोठा मासा काढ.
दहा किलोचा आराम घ्या, दहा किलोचा चांगला आहे बेकार, कसला फुगलेला आहे बघा रट्ट्या.
झाल्याचा कर झाल्याचा. हा तो कर.
अशी जितारी कोणाला पाहिजे असतील ना ते भेटतील, जास्तीत झाले भेटतात, भरपूर मोठी जितारी येते बघा.
आवरा मोठा जितार अजून झाला नव्हता ना आपले कल्याण
तुम्हाला बोलेल ना कचक्या साईज लय वजन आहे,
होता ना?
फंडे आहे.
दणके आहे. पेरा असते असती जवळ वराचं काम करतं. जवळ वरला ना का मच्छी असते असती जवळ येतं, आपल्या पकडायला सोपा काम होतं. असते असती पेरा आहे बघा जवळ वरतंय मित्र. हे बघा पेरा असते असते तर डायरेक्ट जवळ वरता सुका करता पेरा. तो बघा असते असती सुका करतंय, म्हणजे काय असलं ना झाल्यानंतर एक खालची वरून आला तर आला. पाग मारायचा आता बंद केला, कारण की रट्ट्याची तर होता आपल्याला भेटला. हे बघा कचक्या मासा भेटलाय जाला गुतलेला. त्या काहीतरी उमालतंय, काहीतरी आलंय बोली. आई उमाललं का त्याला नाही. हे बघा कटला तो सिल्वर कटला वाटतं. मासा बोला आलं ना मासा नाही बघ मस्त. बघ सिल्वर कटला बिटला आला आणि दोन कटला आला मासा तो बघा, तो बघ कसला कचक्या मासा आहे दणक्या. हे बघा साईज बघा मासाची, फायटर ओरिजिनल तो एक गुतलाय. तो बघा जाल जाल जे याला मासा याला मोठा वलिंग शिंगला पटकन.
मासा अजून कसे असतील?
हे बघा सिल्वर दिला सरून, तो एक दिला सरून. मासा बघा कचके
झाली नाही. हाय हाय.
लष्टे आले. आता उचलून दाखवतो. हे बघा, हे पहिलं धरून ठेवलेलं मोठं मोठं कटलं,
सहा नाही आहेत एक
मोठं मोठं कटलं आहेत ना ते, ते पहिलंच धरून ठेवलेलं. रहू आहेत रहू
दोन
दिसतात ना मला.
तीन
बाकीची आताची मच्छी आहे ना ती जशी गिरायक आली तशी घेऊन गेली. बाकीची नाक्यावर नेली विकायला ना, नाक्यावर विकायला नेली. जितारी मोठे मोठे मासं, कोणाला मच्छी पाहिजे असेल ना नाक्यावर यायचं, भेटतं मच्छी. हे बघा कटला मस्त भेटला आहे, मोठा आहे, दीड दोन किलोचा कटला आहे. मासं बघा. तुम्हाला बोललो ना मी, लक बाय चान्समध्ये गेला पण असेल किंवा हसू पण शकतंय, पण तो गेला नव्हता, होता जालाच्या आपल्या आतमध्ये. कसला मोठा आहे ना कचक्या, लय म्हणजे लईच मोठा आहे. दहा किलोचा आरामात आहे, वजन काटा नाही इथं ना, तुम्हाला दाखवलं असतं वजन करून, पण दहा किलोचा आरामात आहे. आवरा मोठा होता, पण चांगला दणके आहे रॉकेट. मच्छी पकडून झाली आपल्या आता. भरपूर मोठा जितार बघायला भेटला असेल तुम्हाला, भरपूर म्हणजे भरपूर मोठा, दहा किलोचा आरामात होता. मोठे मोठे मासे भेटलं, रहू कटला, सगळी मच्छी भेटली. बघितलं असेल तुम्ही, मोठी मोठी मच्छी भेटली मस्त. तुम्हाला मच्छी विकत पाहिजे असेल तर इथं खालती इन्स्टा I D देत आहे, इंस्टाग्रामला मेसेज करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवीन चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओ आपला शेअर करा. चला भेटू असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.